आजच्या महिलांची सामाजिक जबाबदारी. एक शिक्षक असल्यामुळं मला ही जबाबदारी माहिती आहे की इतिहासाविषयी काही बोलत असाल आपण तर इतिहासाचे संदर्भ तुम्हाला नक्की माहीत पाहिजे आणि तरच तुम्ही त्या मुद्द्याला हात लावाल. त्यामुळं इतिहास सरांनी खूप छान पद्धतीने सांगितलंय. परत प्राचार्य जे. के. पवार सर आहेत, जे आमचेही गुरु आहेत, वयानी मानानी सगळ्याच गोष्टींनी असे थोर आहेत सर, आणि ते तुम्हाला छान पद्धतीने इतिहास सांगतील. मी आज सांगणार आहे तो मुद्दा म्हणजे महिलांची सामाजिक जबाबदारी. राजमाता जिजाऊंना राजमाता का म्हटलं जातं हे नुलकर मॅडमनी अतिशय छान पद्धतीनं सांगितलं की इतकी वर्ष झाली तरी राजमाता घडली नाही, कारण मानसिकता ही आहे की शिवाजी घडावा पण दुसऱ्याच्या घरात, माझ्या घरात नको. हल्ली हीच मानसिकता आहे की शिवाजी महाराज जन्माला यावेत, म्हणजे शिवाजी महाराजांना एकेरी कुणी बोलवलं तर आपण लगेच आंदोलन करतो. त्या पिढीमध्ये आपण जगतोय की त्यांना छत्रपती म्हटलं पाहिजे, पण छत्रपती म्हणण्यासाठी जे शिवाजी महाराज घडवले ते घडवणारी राजमाता होत्या आणि राजमाता जिजाऊ जर जन्माला नाही आल्या तर शिवाजीही घडणार नाही, हे आपल्यालाही माहिती आहे. प्रथमतः ही मानसिकता बदलायला पाहिजे की शिवाजी जन्माला यावा तर दुसऱ्याच्या घरात, माझ्या घरात नको. का शिवाजी महाराजांसारखा एक कर्तृत्ववान व्यक्ती घडवण्याचं काम ज्या राजमातांनी केलं त्या राजमातांनी सगळ्या गोष्टी त्यांचा जेव्हा जन्म झाला, सरांनी सगळा इतिहास सांगितलेला आहे, त्यांचा जन्म कसा झाला, तेव्हा स्त्री ही उंबरठ्या बाहेर नव्हती आणि तशा परिस्थितीमध्ये त्यांनी उंबऱ्याच्या बाहेर पडून शिवाजी महाराजांसारखा एक कर्तृत्ववान राजा आपल्याला दिला. म्हणजे सध्याची परिस्थिती अशी आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा किंवा सावित्रीबाई फुले म्हणा, त्यांच्यामुळं आपण बाहेर पडलोय, उंबऱ्याच्या बाहेर पडलोय. लोकशाही आहे, राज्यघटना असल्यामुळं बरेचसे कायदे महिलांच्या बाजूने आहेत, आपण उंबऱ्याच्या बाहेर पडलोय, आपल्याला म्हणावी तेवढी बंधनं नाही, सुख सुविधा आहेत. असं असताना सुद्धा आपण आपल्या मुलांवर जर संस्कार करायला कमी पडत असेल तर ही खरंच एक शोकांतिका आहे. हल्ली म्हणजे मॅडमनी सांगितलं की ही दोघांची पालकांची जबाबदारी 100% ॲग्री आहे मी सुद्धा त्या बाबतीत की पालकांची. पण बघा, कधी पण बघा, कुठूनही मूल बाहेरून आलं की पहिलं काय विचारतं, आई कुठली, बरोबर? वडील विचारलेच जातात. वडील ही मुलाला खांद्यावर घेऊन जग दाखवणारी व्यक्ती आहे, पण सगळं बेसिक जे संगोपन करणारी आहे, संस्कार जे म्हणतात ते आईची जबाबदारी. जबाबदारी म्हणण्यापेक्षा आईसोबत जरा मुलांची फार जास्त अटॅचमेंट असती, त्यामुळं मुलं सगळं जास्त शिकत असतात ते आपल्या आईकडून शिकत असतात.
त्यामुळे मला असं वाटतं वैयक्तिक की या आत्ताच्या पिढीमध्ये पिढी घडवण्यासाठी महिलांची फार म्हणजे खूप मोठा रोल आहे महिलांचा त्याच्यामध्ये. हल्ली खूप साऱ्या गोष्टी घडत आहेत, व्यसनाधीनता म्हणा किंवा हल्ली मुली स्वतःहून पळून जातात. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की मुली हा विचार करत नाहीत. आता मॅडमनीच सांगितलं की त्यांच्या आईनं विश्वास ठेवताना हे सांगितलं की मी तुझ्या वाट्याची जमीन सगळी विकेन, पण तू माझं मान खाली होईल असं काहीही वागायचं नाही. आणि त्या गोष्टीला म्हणजे ती कमिटमेंट त्यांनी पूर्ण केली, म्हणून आज त्यांची आई सुद्धा ताट मानेने सांगेल की माझी मुलगी अशा अशा पदावरती आहे. मग त्यासाठी मला असं वाटतंय की मुलींनी सुद्धा त्या पद्धतीनं कार्य केले पाहिजे. आपल्याला राज्यघटनेने खूप सारे अधिकार दिलेले आहेत म्हणा, किंवा आपण सध्याच्या जगामध्ये आपण एवढे नशिबान आहे की आपण त्या काळात जन्माला नाही येता आत्ता जन्माला आलोय, जेणेकरून आपल्या कक्षा रुंदावलेल्या आहेत, आपल्याला बाहेर पडण्याच्या संधी मिळत आहेत. तर मला असं वाटतं महिलांनी फक्त कार्यक्रमात गेल्यानंतर बाबा हां हिनी कुठली साडी नेसली आणि हिनी किती दागिने घातले हे बघण्यापेक्षा त्या व्यक्तीचं कार्य काय आणि कर्तृत्व काय हे जाणणं फार गरजेचं आहे. फक्त मेकअप करणे, किटी पार्टीज करणे किंवा एखादा कार्यक्रम अटेंड करणे एवढ्याच कक्षा न ठेवता किंवा आपलं कार्य न ठेवता महिलांनी काहीतरी घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जन्माला आल्यानंतर राजमातांना आज इतके वर्ष लक्षात ठेवतो आपण, जिजाऊ मासाहेबांना, कारण की त्यांनी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज दिले होते. पण आपल्याला लक्षात ठेवण्याचं काय कारण आहे? काहीच नाही. आपण अशी मुलं जन्माला घातली की ती जन्म घेतात, खूप शिकतात, फॉरेनला जातात, आई वडिलांच्या मैताला सुद्धा काही मुलं येत नाहीत, अशी सिच्युएशन आहे आता आहे. आणि याला सगळेजण ॲग्री आहात. म्हणजे तुम्ही खूप सारी उदाहरणं ऐकत असाल. मग आपल्याला तशी पिढी अजिबात घडवायची नाही. आणि ठीक आहे की मी एकट्याने केल्याने समाज बदलत नाही ही मानसिकता आहे सगळ्यांची, पण ॲटलिस्ट 100% नाही, 1% तरी मी समाज घडवू शकते किंवा समाज बदलू शकते, बरोबर आहे ना? मी जर माझ्या मुलाला चांगले संस्कार देत असेल, मी फार शिकली आहे म्हणून मी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं किंवा खूप शिकावं, that is not the education. म्हणजे हेच फक्त शिक्षण आहे असं काही नाही. मी जर पुढची पिढी चांगल्या पद्धतीनं घडवत असेल तर त्या शिक्षणाला म्हणजे हे खरं शिक्षण झालं. 1% जरी मी थोडंसं माझ्या मुलांमध्ये चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खऱ्या अर्थानं शिक्षण सत्कारणी लागलं असं मला वाटतंय वैयक्तिक. म्हणजे एखादी आई जेव्हा संस्कारक्षम व्यक्ती घडवते, पुढची पिढी एक चांगली घडवते, तेव्हाच त्या आईने 1% तरी योगदान त्याच्यामध्ये दिलेलं आहे असं मला वाटतंय. त्यामुळं महिलांची फार मोठी जबाबदारी आहे. मुलींनी सुद्धा त्या गोष्टीने विचार करायला हवा. आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, या गोष्टीचा मुलींनी सुद्धा विचार करायला हवा. प्रत्येक गोष्ट करताना विचारपूर्वक करायला हवी. आज मी जन्माला आले, उद्या सगळेच मरणार आहेत, कुणीही अमर नसतं. पण उद्या मेल्यानंतर मरावे परी कीर्तिरूपी उरावे. म्हणजे शरीर हे नाशवंत आहे. मी फार सुंदर दिसते म्हणून मला लक्षात ठेवणार आहेत का लोक? अजिबात नाही. मी मेल्यानंतर कीर्ती कशामुळे राहती, तर त्या व्यक्तीच्या कार्यामुळे राहती. म्हणजे तो व्यक्ती जर खरोखर कर्तृत्ववान असेल, मग तो भलाही दिसायला चांगला नसू दे, पण तरी सुद्धा व्यक्ती त्यांना लक्षात ठेवले जाते, बरोबर? म्हणजे मॅडमनी जे उदाहरण सांगितले की राजमाता जिजाऊंना कुणीही पाहिले नाही, पण आजही आपण त्यांचं नाव काढतो, करेक्ट? म्हणजेच काय की मरावे परी कीर्तिरूपे उरावे आणि त्यासाठी आपण काहीतरी समाजाला देणं लागतो. यासाठी महिलांनी सध्या असं युग आहे की तुम्हाला बाहेर पडायच्या सगळ्या संधी आहेत. मी एक महिला आहे, मी एक गृहिणी आहे, पहिल्यांदा मी एक आई आहे, मी कोणाची तरी पत्नी आहे, मी कोणाची तरी सून आहे. सगळ्या जबाबदाऱ्या सुद्धा पार पाडत सुद्धा आपण सामाजिक कार्यांमध्ये भाग घ्यावा.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.